श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत की अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणींची रहस्यमय कथा. तर या कथेची सुरुवात एका रहस्यमय गावात होते, जिथे अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणी आपापल्या कर्मामुळे दोन वेगवेगळे जीवन जगत असतात. अमावस्या ही काळ्या रात्रीसारखी आहे, रहस्याने भरलेली, भीतीदायक आणि दुःखद. तर पौर्णिमा ही चांदण्यासारखी उज्ज्वल, सुखद आणि पूजनीय. पण या दोघींचा भूतकाळ एकच आहे. एक असा भूतकाळ जो अनेक वर्षापासून लपलेला होता. एक गाव, दोन बहिणी, एक भूतकाळ. खूप जुनी गोष्ट आहे. हिमालयाच्या पायथ्याशी वृंदावनपूर नावाचं एक रहस्यमय गाव होतं. हे गाव जितकं प्रसिद्ध नव्हतं, पण तिथे पिढ्यानपिढ्या सांगितली जाणारी एक प्राचीन कथा होती, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणींची. वृंदावनपूरमध्ये एका वेळी दोन जुळ्या बहिणी जन्माला आल्या. त्या म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा. अमावस्या मोठी होती तर पौर्णिमा लहान होती. आईचे नाव धरणी आणि वडिलांचे नाव वसू होते. वसू गावातील विद्वान होता आणि धरणी एक तपस्विनी महिला होती. म्हणतात की दोन्ही मुलीचा जन्म एका अद्भुत योगायोगाने झाला होता. पौर्णिमेच्या रात्रीच अमावस्याचा पण जन्म झाला आणि चंद्रग्रहण सुरू होतं. अंधार पसरू लागला आणि अमावस्यासारख्या वातावरणात पौर्णिमा जन्माला आली. ही एक घटना विचित्र होती. त्या गावातील पुरोहित ऋषी म्हणाले, या दोन्ही बहिणी सामान्य नाहीत. त्यांच्या नशिबात जगाचे दोन मार्ग दडलेले आहेत, प्रकाश आणि अंधार. लहानपणापासूनच दोन्ही बहिणींमध्ये खूप फरक होता. पौर्णिमा म्हणजे शांत स्वभावाची होती, दयाळू आणि पूजापाठामध्ये रुची असणारी ती होती. ती लोकांची सेवा करत असे, वृद्धाचे आशीर्वाद घेत असे आणि नेहमी काहीतरी चांगले विचार करत होती. ती मग दुसरी म्हणजे अमावस्या थोडी हट्टी होती. तिला एकटं राहणं आवडत असे आणि ती रात्रीच्या अंधारात जंगलाकडे पाहत असे. तिला अंधाराची भीती वाटत नव्हती, उलट तिला त्यात आकर्षण वाटत होतं. एक दिवस गावातील विहिरीपाशी खेळताना पौर्णिमेला एक चांदीची पट्टी मिळाली. त्यावर लिहिलं होतं की ज्यांच्या चरणात चांदणी आहे ती सत्याची राणी बनेल, पण जी अंधाराची राणी बनेल तिच्या मागं विनाश नक्कीच येईल. पौर्णिमा हे पाहून घाबरली, पण अमावस्याने ती पट्टी हिसकावून घेतली आणि म्हणाली, हे माझं आहे. अंधारही तेवढाच शक्तिशाली आहे जेवढा प्रकाश आहे. धरणीनं हे सर्व पाहिलं आणि तिने दुसऱ्या दिवशी ऋषीराजाचा सल्ला घेतला. ऋषीराज म्हणाले, हे संकेत आहेत. या मुलींचे मार्ग भविष्यात वेगवेगळे असतील. एकाची पूजा केली जाईल आणि दुसऱ्याचे भयान रूप मानले जाईल. त्यांचे कर्म त्यांना वेगवेगळे करेल. वेळ निघून गेली. पौर्णिमा मोठी होऊ लागली. संपूर्ण गावात आपले उपवास, ध्यान आणि धर्मासाठी तिची प्रसिद्धी झाली. लोक तिला पौर्णिमा देवी म्हणू लागले. आता दुसरी म्हणजे अमावस्या. अमावस्या ही अंधारात ध्यान करत असे. ती चुपचाप स्मशानाजवळ बसून एकटीच विचित्र मंत्र म्हणत असे. तिच्या डोळ्यात रहस्य आणि खोली होती. लोक हळूहळू तिला अमावस्या म्हणू लागले, अंधाराची मुलगी. एक दिवस गाया गावात एक भयंकर अशी महामारी पसरली. लोक मरू लागले.
गावातील मंदिर बंद झाले तेव्हा पौर्णिमेने गावकऱ्यांना एकत्र केले आणि पौर्णिमेच्या रात्री व्रत ठेवण्याचे आणि चंद्राला अर्घ देण्याचे आयोजन केले. त्या रात्री चमत्कार झाला. पाऊस पडला, आजार थांबला आणि संपूर्ण गाव पुन्हा जिवंत झाले. लोकांनी म्हटले की पौर्णिमा देवीनं आपलं रक्षण केलं. पण जेव्हा अमावस्येची रात्री आली तेव्हा अमावस्या एकटी जंगलात गेली आणि कोणीतरी तिला एका काळ्या बकऱ्याला बळी देताना पाहिले. लोक घाबरले. दुसऱ्या दिवशी सकाळी एक श्रीमंत जमीनदार मृत्यू अवस्थेत सापडला आणि त्याच्या तोंडातून काळा धूर निघत होता. गावकऱ्यांनी हे सर्व अमावस्येच्या अंधार आणि पूजेशी जोडलेलं असं सांगितलं आणि तिला डायन डायन घोषित केलं. धरणीने अमावस्याला लपवले तेव्हा अमावस्या म्हणाली, आई, तू मला का वाचवलेस? ती म्हणाली, मी तेच करत आहे जे माझ्या नशिबात लिहिलं आहे. तेव्हा तिची आई धरणी रडली आणि म्हणाली, माझे दोन्ही गर्भ एकाच दिवशी झाले होते, पण मी तुम्हाला वेगवेगळे ठेवले. ज्यावेळी तुम्ही दोघी भेटताल त्यावेळी या सृष्टीचा विनाश नक्कीच होईल. एक दिवस अमावस्या आणि पौर्णिमा समोरासमोर आले. ही होती कार्तिका पौर्णिमा. पौर्णिमा मंदिरात पूजा करत होती आणि अमावस्या त्याच मंदिरात एका शिवलिंगावर तंत्र करत होती. अचानक वीज कडकडली. मंदिर हलू लागले. पौर्णिमा म्हणाली, अम्मा थांब, तू जे करत आहेस ते विनाश आणेल. अमावस्या म्हणाली, तू नेहमी प्रकाशाची निवड केलीस पौर्णिमा, पण प्रकाशाशिवाय अंधाराची ओळख नाही. या संवादासोबत एक तेजस्वी प्रकाश झाला आणि दोन्ही बहिणी एकदम अदृश्य झाल्या. संपूर्ण वृंदावन गाव आता इतिहास बनलं होतं. जिथं पूर्वी जंगल आणि शिवमंदिर होतं, तिथं आता एक आधुनिक वस्ती बनली होती. नाव होते नवगंगा नगर. लोकांना अमावस्या आणि पौर्णिमेची रहस्यमय कथा अजूनही आठवण होती, परंतु ती फक्त एक जुनी लोककथा बनून राहिली होती. परंतु सत्य कधीच मरत नाही. त्याच वस्तीतील एका छोट्याशा रुग्णालयात दोन मुलीचा जन्म झाला. एक अंधाऱ्या रात्री म्हणजे अमावस्येच्या रात्री एका मुलीचा जन्म झाला आणि दुसरी म्हणजे पुढच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या सकाळी दुसरीचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव शालिनी होते. ती एक शिक्षिका होती आणि वडील विवेक, ते एक वैज्ञानिक होतं. शालिनीनं जेव्हा पहिल्या मुलीला पाहिले तेव्हा ती खूप शांत होती. तिने डोळे उघडून थेट आईकडे पाहिले. डॉक्टरांनी सांगितलं की ही मुलगी सामान्य नाही. तिचे डोळे खूप खोल आहेत, जणू काही तिने पूर्वजन्मीच काही पाहिले आहे. तिचे नाव अमृता ठेवले. दुसरी मुलगी सकाळी जन्माला आली. पौर्णिमेचा चंद्र मावळताच ती रडत जन्माला आली, पण तिच्या हास्यात काहीतरी दैवी होते. तिचे नाव प्रणिता ठेवले. कोणालाही माहीत नव्हते की अमृता आणि प्रणिता ह्याच पूर्वजन्मी अमावस्या आणि पौर्णिमा होत्या. तर आता अमावस्या आणि पौर्णिमेची रहस्यमय कथा इथून पुढे चालू होत आहे. तर चला पुढची कथा ऐकूया. तिचे नाव प्रणिता ठेवले. अमृता आणि प्रणिता हे आम्हा आणि म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्याचे पुनर्जन्म होते. लहानपणापासूनच अमृताला अंधाराची भीती वाटत नव्हती. ती एकटी खोलीत राहायची, शांतपणे चंद्राकडे टक लावून बघायची आणि वारंवार एकच चित्र काढायची.
शिवलिंगासमोर बसलेल्या दोन स्त्रिया, एक सफेद वस्त्रात आणि दुसरी काळ्या वस्त्रात, प्रणिताला अनेकदा स्वप्नात दिसतात, ज्या ती मंदिरात पूजा करत असते आणि कोणीतरी स्त्री तिला जळत्या डोळ्यांनी मागून बघत असते. एक दिवस पुजारीने प्रणिताला मंदिरात उभे राहून विचारले, बाळा, तुला इथे काय दिसते? प्रणिता म्हणाली, इथे दोन आत्मा होत्या, एक प्रकाशाची आणि एक अंधाराची, पण त्या अपूर्ण होत्या. आता त्या परत आल्या आहेत. जशा जशा दोन्ही बहिणी मोठ्या होऊ लागल्या तसतसे त्यांचे स्वभाव आणि आवडीनिवडी वेगवेगळ्या होत गेल्या. अमृताला रहस्य, तंत्र, शांत शांतता आणि अंधार आवडायचा. ती जंगलात जाऊन काळ्या धाग्यांनी मंत्र बोलून बांधायची आणि कोणत्याही कारणाशिवाय लोकांना पाहून त्यांच्या मनातील गोष्टी ती सांगत असायची. तर प्रणिता ही पूजा, ध्यान, उपवास आणि सेवा करायची. तिचे हसू लोकांचे दुःख दूर करायचे. एक दिवस अमृताला स्वप्न पडले, ती स्वतःला शिवलिंगासमोर काळ्या वस्त्रात बघते आणि प्रणिता समोर सफेद वस्त्रात उभी असते. तेव्हा एक वृद्ध स्त्री म्हणते, तुम्ही दोघी अपूर्ण होता, आता पूर्ण होण्याची वेळ आली. त्याच वेळी प्रणिताला दर्शन होते. एक तेजस्वी चमक दिसते. त्यात आवाज येतो, पौर्णिमा आणि अमावस्या पुन्हा समोरासमोर येतील.
आणि त्यावेळी तुमचे कर्मच निर्णय घेतील. नवगंगा नगरात एके दिवशी एक वृद्ध संन्यासी ऋषीवर अत्री आले. त्यांनी शालिनीला पाहून सांगितले, तुमच्या मुली सामान्य नाहीत. त्या दोन आत्मा आहेत ज्यांची कथा तुम्ही ऐकली नाही. ऋषीवर अत्रींनी त्यांना अमावस्या आणि पौर्णिमेची संपूर्ण कथा सांगितली. भूतकाळातील गोष्टी सांगितल्या, मंदिरातील घटना आणि त्यांचे अदृश्य होणे सुद्धा सांगितले. शालिनी आश्चर्यचकित झाली होती. अमृता आणि प्रणिता स्वतःही स्तब्ध होत्या. आता त्यांना काही समजत नव्हते. आता काय करायचे, काय होणार? तेव्हा ऋषी म्हणाले, पौर्णिमेच्या रात्री मंदिरात दोघींनीही जावे लागेल. तिथेच अंतिम निर्णय होईल. तिथेच अंतिम निर्णय होईल आणि जो अंधारातून बाहेर पडेल तोच अनंत काळापर्यंत पूजला जाईल. परंतु चेतावणीसुद्धा दिली, जर अमावस्येने अंधाराची निवड केली आणि पौर्णिमेने तिला क्षमा केली नाही तर संपूर्ण जग विनाशमय होईल. ती रात्र झाली. पौर्णिमेची रात्र, शरद पौर्णिमा. मंदिर आता कोसळलं होते, पण त्यांची आत्मा शिल्लक होती. प्रणिता मंदिरात दिवा घेऊन पोहोचली. मंत्र गुंजू लागले. तर दुसरीकडे अमृता काळ्या वस्त्रात शिवलिंगाच्या मागे उभी होती. तंत्र करत असताना पुन्हा एकदा वीज कडाडली. पुन्हा एकदा त्या दोन आत्मा समोरासमोर आल्या. प्रणिता अमृताला सांगते की यावेळेस ते स्वतः निर्णय घेऊ शकतात. अमृता म्हणते की तिने सर्व काही मिळवले आहे, पण पूजा आणि सन्मानात ती नेहमी एकटी राहिली आहे. प्रणिता तिच्या डोळ्यात पाहून हसते आणि म्हणते, यावेळेस त्यांनी एकत्र चालावे, ना प्रकाशाची देवी म्हणून ना अंधाराची राणी म्हणून, तर फक्त दोन महिन दोन बहिणी म्हणून त्या पूर्णत्वास प्राप्त होईल. अमृताच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि त्या दोघांची वेदना बाहेर पडते. जसे की ते दोघे एकमेकांचा हात पकडतात आणि संपूर्ण मंदिर प्रकाशित होते आणि हजारो दिवे प्रज्वलित होत असतात.
जणू काही संपूर्ण ब्रह्मांड पूजा करत आहे. शिवलिंगातून एक आवाज येतो की जेव्हा अंधार स्वतःला स्वीकारतो आणि प्रकाश त्याला स्वीकारतो, तेव्हा सृष्टी निर्माण होते. एक दिव्य तेजाने दोन्ही बहिणींना वेढले होते. त्या दोघी बहिणी तिथे समाधीत बसल्या होत्या. त्या क्षणी दोन खगोलीय घटना घडतात. एक म्हणजे पूर्ण चंद्रग्रहण आणि दुसरं म्हणजे सूर्यग्रहण. आजही नवगंगा नगरमध्ये दोन सण साजरे होतात. एक पौर्णिमा व्रत, प्रणिता देवीप्रमाणे सेवा, उपवास आणि ध्यान करून साजरे केले जाते. तर एक म्हणजे अमावस्या साधना, अमृता देवीप्रमाणे आत्ममंथन, मौन आणि तप करून केले जाते. असे म्हणतात की जर कोणी हे दोन्ही व्रत एकत्र केले तर त्यांची आत्मा पूर्ण होते. अंधार आणि प्रकाश हे एकमेकांचे पूरक आहेत. केवळ प्रकाश किंवा केवळ अंधार नव्हे, तर संतुलन हेच पूर्णत्व आहे. क्षमा, आत्मस्वीकृ स्वीकृती आणि एकता यामुळे जीवनात दिव्यता येते. अशी होती या दोन बहिणींची अमृत कथा. प्रकाशानंतर जसा अंधार येतो आणि अंधारानंतर जसा उजेड येतो, त्याचप्रकारे आपल्या जीवनातसुद्धा अंधार आणि प्रकाश या दोन्ही वस्तूंची गरज आहे. त्याचप्रमाणे अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्हीची सुद्धा गरज आपल्याला आपल्या जीवनामध्ये असते. सृष्टीचं संतुलन नियंत्रित राखण्यासाठी अमावस्या आणि पौर्णिमेचे सुद्धा जरूरत पडते. त्यामुळं अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन्ही गोष्टी वाईट नाहीत, फक्त आपला त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही गोष्टी एकत्र आहेत. असं म्हणतात की पौर्णिमा वाईट आहे, परंतु तसं काही नाही. पृथ्वीचं संतुलन राखण्यासाठी अमावस्या जशी गरजेची, तसंच पौर्णिमासुद्धा गरजेची आहे. त्यामुळं या दोन्ही गोष्टी एकमेकीला पूरक असल्यामुळं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही नक्की चांगले ठेवा, म्हणजे तुमच्या जीवनात नक्कीच चांगले बदल होतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.